लखलखत्या ह्या उन्हाळ्यामध्ये हिरवा झाडे झुडपे एकदम गारव्याचं प्रतीक, गारवा जाणवून जातो आपल्याला. शुभ सकाळ, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे आणि आपल्या मस्त मस्त अशा झाडांच्या फुलांच्या झाडांपासून झालेली आहे. आपण एखादं रोप लावतो ते फुलताना फळताना उन्हाळ्यामध्ये खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं, थंडावा थंडावा देऊन जातं. तर आज आपण गहू भिजायला घालणार आहोत, कारण की आपल्याला कुरडया करायच्या आहेत. तर गहूमध्ये काळ्या कुड्या होत्या, खडे वगैरे निवडून काढले होते. तर म्हटलं धुता धुता काड्या वगैरे सगळे निघून जातील. तर दोन तीन वेळा मी इथं गहू धुते. आजच्या व्हिडिओमध्ये गहू भिजायला घालण्यापासून ते गव्हाचा चिक काढण्यापर्यंतचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कुठेही स्किप करू नका, व्हिडिओला कनेक्ट राहा. गहू भिजू घालतानाचा हा पहिला दिवस आहे. गहू अशा प्रकारचे दिसतात ते. उन्हाळा खूप आहे त्याच्यामुळं दुसऱ्याच दिवशी गव्हाला फेस वगैरे आलेला आहे आणि गहूही फुगून मस्त वरती आलेले आहेत. सेकंड दिवशी पण गव्हाला स्वच्छ धुवायचं आहे, म्हणजे आंबटपणा आंबट वास वगैरे येत नाही गव्हाचा. खूप छान पद्धतीच्या कुरडया होतात या पद्धतीने केलंस तर. दुसऱ्या दिवशी गहू चांगला आपला टंप फुगलेला आहे. आता म्हणजे मस्तपैकी असं चीक काढण्यासारखा नाही आहे, पण बऱ्यापैकी उन्हामुळे चांगला फुगून वरती आलेला आहे. तर जे कड वगैरे असतात ते पाण्यामध्ये फुगून वरती आलतं, ते धुतलं मी आणि नळाला पाणी आलतं तर नळाच्याच पाण्याने परत एकदा नवीन पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. परत हा डबा तसाच तिसऱ्या दिवसापर्यंत असंच ठेवायचा आहे. चीक काढायला तीन दिवस पुरेसे असतात. आज चांगल्यापैकी चीक असं बाहेर पडतोय गव्हातून, पण तरी पण आपण चार दिवस गहू भिजत ठेवणार आहे. हा आज तिसऱ्या दिवशीचा गहू आहे, चांगला मस्तपैकी टंप फुगून वरती आलेला आहे. आता आपण चौथ्या दिवशी डायरेक्टली आपण चीक काढणार आहोत. चीक काढताना आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गहू दळून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी त्याला चुरायचं आहे. तर ह्याच्यामध्ये गव्हामध्ये मी पाणी टाकते आणि बारीक वाटून घेते. तर बारीक वाटल्यानंतर ना गव्हातला चीक असं बाहेर पडलेला आहे.
वर धर जरा.
लई का अजून किती राहिले?
थोडं राहिलं खाली.
पाणी नेथून काढते चाळणीने धरून.
काढते. त्यातल्या यात करायचं.
हो, आता घे डबा.
ते परत घे जवळ.
गलासाने टाका माझ्या मला हे सारखं.
ग्लासाने टाक, एकदम नका उचलू.
तांब्याने टाकती का आता?
आयुषला तीन चार दिवस सांगितलंच नव्हतं गहू भिजाय घातलाय म्हणून. तुम्ही त्या दिवशी आल्यावर म्हणले कधी काढायचा गहू, हे पाणी बदललं का म्हणले नाही का तुम्ही?
कुठं होता गं?
मी शोध
त्याला विचार, त्याला माहितीच नव्हतं.
मी शोधत होतो काहीतरी, यांचं काहीतरी गडबड चालू आहे. मला काय भेटायला.
तेव्हा काय करणार, तीनदा त्याच्यापाशी जाणार. म्हटलं ह्याला सांगायलाच नको.
मला वाटलं तर खाली डबा ठेवला, मला वाटले त्याचा काय म्हणतात गव्हाचंच ठेवलाय खाली डबा भरून एक्स्ट्राचा गहू.
तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक गोष्ट विकत भेटते, कुरड्या पापड्या पण विकत भेटतात. पण अशा पारंपरिक पद्धतीने कुरडया घरी करण्यात, पापड्या घरी करण्यात, उन्हाळी काम घरी करण्यामध्ये जी मजा आहे, चीक खाण्यामध्ये जी मजा आहे ती कशामध्येच नाही. चीक विकत भेटत नाही पण पापडी नक्कीच भेटते विकत. पण इथं आम्ही सगळे मिळून करत होतो, मज्जा मस्ती करत करत आमचं चीक काढायचं काम चाललं होतं. कारण की संध्याकाळची वेळ लेट करत होतो आम्ही, दहाच्या नंतर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर. आयुष्यही मदत करत होता. सगळ्यांनी मिळून मिसळून काम केलं तर पटकनही होतं. उशीर झालेला होता. मी मिक्सरमधून वाटून देत होते आणि आई चुरत होत्या आणि चीक काढत होत्या. आयुष गाळत होता. तर अशा प्रकारचं आमचं काम चाललेलं होतं. व्हिडिओ खूप लाँग होईल त्याच्यामुळे मी व्हिडिओला इथे स्टॉप करते. उद्या कुरड्याच्या कुरड्या घालायच्या आहेत, चीक हटायचा आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कशी वाटली माझी कुरडयांची चिकाची पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात अशाच नवीन छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.